नमस्कार, मी Jayashree Jadhav, J J food and ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज दाखवणार आहे तुम्हाला दुधी भोपळ्याचे धपाटे. ह्याला भोपळ्याचे धपाटे, दुधी भोपळ्याचे, दुधी भोपळा म्हणतात, भोपळा म्हणतात. यात मी टाकणार आहे मेथी आणि कोथिंबीर. भोपळा खिसून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण सगळं सामान टाकणार आहोत. आता मी 2.5 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं घेतलं आणि पाऊण वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे. आता याच्यामध्ये टाकत आहे मी लसण, जिरे, हिरवी मिरचीचा ठेचा, त्यानंतर तीळ आणि ओवा हे दोन्ही टाकत आहे. त्याच्यानंतर मी याच्यात टाकणार आहे कट केलेली मेथी, पालक आणि कोथिंबीर. मी आता याच्यामध्ये टाकणार नाही धने पावडर टाकणार नाही, फ्रेश कोथिंबीर वापरली आहे मी. आणि याच्यामध्येच मी हिंग टाकणार आहे, हळद टाकणार आहे आणि पीठ मळून घेते. खडा हिंग आहे, खडा हिंग वापरलेला आहे मी. धपाटे खायच्या नंतर धपाटे खायचे म्हणले की सगळी तयारी करायची आपल्या पोटाची. पोट सॉफ्ट व्हावं म्हणून जिरे, ओवा, हिंग, मग खायचं पण हिरव्या मिरचीचं छान आणि काळजी पण घ्यायची. आणि याच्या थंडीच्या दिवसामुळं आणि नेहमी पण मी तीळ वापरते. याच्यात टाकूया आता हळद आणि मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं. मी आता हे पीठ टिमून घेते. पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण मस्त पोळपाटावर थापून घेऊया धपाटं. मी तुम्हाला दाखवते. मी याला मस्तपैकी वेज करून घेतलेले आहेत. आपले पहिल्यापासून धपाट्याला वेज करतात, चौकडून भाजून शिकून निघावं म्हणून. आणि यालाच थोडं तेल लावून घेतलेलं आहे मी, म्हणजे पहिलं धपाटं करपत नाही आपलं. टाकून घेते मी आता. आपण आता धपाटं थापून घेत आहोत. आपलं धपाटं बघा किती भाज्या पोटात चालल्या आपल्या. थोडासा पालक घातला, थोडंसं मेथी घातली, कोथिंबीर भरपूर सारी, तीळ, जिरे, ओवा, हिंग सर्व काही मी घातलेलं आहे.
आपलं तयार झालं आहे धपाटं. एक लाटून आहे, एक तयार आहे. चला मग लोण्याबरोबर खावा. चला मग घ्या खाऊन लोणी दही धपाटं. मला दूध धपाटं आवडतं, लोणी धपाटं आवडतं. कोणाला लोणचं धपाटं आवडेल, सॉस धपाटं आवडेल. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कसं वाटलं ते पण सांगा.